आजचा युवक हा देशाचा भवितव्य आहे. युवकांचे विचार, कृती आणि ध्येय हे देशाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतात. मात्र सध्याच्या काळात युवकांमध्ये वाढती नशेची प्रवृत्ती ही चिंतेची बाब बनली आहे. दारू, तंबाखू, सिगारेट, गांजा, ड्रग्स यांसारख्या व्यसनांमध्ये अडकणाऱ्या युवकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. नशेची कारणे. युवक नशेच्या अधीन का जातात याची अनेक कारणे आहेत. एक. कुतूहल आणि साहसाची भावना. नवीन काहीतरी अनुभवायचे या उत्सुकतेपोटी अनेक युवक व्यसनांची सुरुवात करतात. दोन. मैत्री आणि संगत. चुकीच्या मित्रमंडळींमध्ये वावरणे, त्यांच्या प्रभावामुळे नशेकडे वळण्याची शक्यता अधिक असते. तीन. तणाव आणि निराशा. वैयक्तिक समस्या, परीक्षा, करिअरची चिंता, कौटुंबिक तणाव यामुळे मानसिक तणावातून बाहेर पडण्यासाठी युवक नशेचा मार्ग स्वीकारतात. चार. प्रभावित करणे. चित्रपट, वेब सिरीज आणि सोशल मीडियावरून युवकांना नशेचे आकर्षण वाटते आणि ते त्याकडे ओढले जातात. नशेचे दुष्परिणाम. एक. शारीरिक हानी. नशेचे व्यसन हे शरीरावर गंभीर परिणाम घडवते. हृदय, यकृत आणि मेंदूवर परिणाम होतो. दोन. मानसिक तणाव. व्यसनामुळे मानसिक संतुलन बिघडते. चिडचिड, नैराश्य आणि हिंसक वर्तन वाढते. तीन. शैक्षणिक नुकसान. नशेच्या आहारी गेलेले युवक अभ्यासाकडे दुर्लक्ष करतात, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. चार. कौटुंबिक आणि सामाजिक दुरावा. व्यसनामुळे युवक कुटुंब आणि समाजापासून दुरावतात. त्यांचे नातेवाईक आणि मित्रसुद्धा त्यांच्यापासून फटकून राहतात. पाच. गुन्हेगारी आणि नैतिक अधपतन. व्यसनमुक्तीसाठी पैसे मिळवण्याच्या प्रयत्नात अनेक युवक चोरी, फसवणूक किंवा अन्य गुन्हेगारी कृत्यात अडकतात. निवारण आणि उपाय. एक. जनजागृती आणि शिक्षण. शाळा, महाविद्यालय आणि समाजामध्ये नशेबाबत जनजागृती करून युवकांना त्याचे दुष्परिणाम समजावून सांगणे आवश्यक आहे. दोन. कुटुंबाचे योगदान. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवले पाहिजे आणि त्यांना भावनिक आधार दिला पाहिजे. तीन. उत्तम संगत आणि छंद. युवकांनी चांगल्या मित्रमंडळींसोबत वेळ घालवावा आणि खेळ, संगीत, वाचन यांसारख्या छंदांची आवड जोपासावी.
चार. कठोर कायदे आणि अंमलबजावणी. नशाविरोधी कायद्यांची अंमलबजावणी कठोरपणे करणे आवश्यक आहे. उपसंहार. नशेमुक्त समाज ही काळाची गरज आहे. युवकांनी आपली ऊर्जा देशाच्या उन्नतीसाठी खर्च केली पाहिजे. नशेच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी संपूर्ण समाजाने हातभार लावला पाहिजे. युवकांच्या सशक्त मानसिकतेमुळेच देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्ग मोकळा होईल.